ऋषी चष्मा चांगला आहे का?
अरे यार इकडं चाल ना यार.
Watch out! Watch out!
ए ऋषार काय खरं यार तुझं माहित.
Watch out! Watch out!
ऋषी शेट ड्रिफ्ट मारा ना.
अरे त्या रिकॉल टावरवर तर रे काय खेळायले रे.
फ्युअल संपत आलं.
हेड.
मामाश्री नाही खेळत आता पुढचा गेम. रस्ता चेक करू राहिला तो.
एवढा चुत्या पास एवढा चुत्या पास का?
रस्ता चेक करतोय मामाश्री तो. Enemy enemy enemy.
गाडी तिथं लावेल ते सांगायला. शंभर टक्के नाही मी गाडी लावेल तिथं.
हम्म.
वर चाल या बिल्डिंग वर.
बाबा असं कसं मस्त पैकी असं एनिमीच्या ग गांडी पण आणून सोडलं लगेच.
अरे गाडीवर.
म्हणजे मागून येऊन चांगलं ठोकलं पाहिजे.
सगळे सोबत रश करा.
या बिल्डिंग मध्ये कोण नाही, वर चला. हम्म, आता पाय बरं एकदम भारी वाटत आता.
अह,
मागे या मागे या मागे या मागे या मागे या इथं आतमध्ये या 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 या.
अह, अह. काय झपका झाला ना.
कुठं बघितलं का तुम्ही कुठून गेलं?
भिंतीच्या मागे आहे.
नको टाकू नको टाकू.
हो भिंतीच्या मागे आहे.
खाली ना.
अय, पुरीची पुरी स्क्वॉड आहे, पुरीची पुरी स्क्वॉड आहे.
बरं बरं ओके ओके.
केलाय.
तू आहे का वाचलाय का?
हा, इकडे या मामा, इकडून या, इकडून मामा, इकडून या. इकडून या रे, तिकडून या रे.
कुठं आहे रे तू?
घ्या तुम्ही साईड घ्या.
तू कुठे आहे? तू कुठे आहे?
देतय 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 तुम्ही बघा.
आता बाय. आणि एका जणांनी इकडे उडी मारली ना, आपल्याकडे आला एक जण.
येऊ दे, दे, काय
खाली एक नॉक आहे. कुठं आहे रे हा खालचा?
मर मर.
हे नेट कर, नेट कर.
मेला बघ. अरे यार एक नंबर. एक नेट कर,
अरे यार.
नेट दे, नेट नेट आहे कोणाकडे? अरे एक नंबर. आता रश करा, रश करा, शॉर्ट राहील मला. एक नंबर, एक नंबर,
Awesome.
<laughs>
एक नंबर. एक प्लेअर बाकी आहे.
Awesome. Awesome.
एक जण,
Thanks. Thanks.
एक जण बाकी आहे, एक जण
कारण फक्त नाही का रे?
इकडं हे बघ, हे बघ इथं,
Watch out. Watch out.
इथं, इथं एक
अरे इथं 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 आलं इथं.
Marked a location.
Net दे, नेट दे, नेट आहे कोणाकडं?
ठीक आहे.
नेट नाही ना.
नेट नाही ना आता. मरे कुठे आहे सांग.
इथं, इथं या बाय,
काय केलं आलाय?
मधी मधी इथं.
इथं
Watch out. Watch out. Watch out.
खालून प्लेअर आला. एक जण खाली बघा. बँडेज कोण मारताय?
नाही.
खाली प्लेअर आहे, खाली, खाली बघा, जाऊ दोघं जण खाली बघता का कोणी?
आहे मी आहे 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 आहे.
खाली बघा, खाली प्लेअर आहे. ते कुठे जाय त्यांच्यासोबत.
हा, या साईडला.
ईगल सर त्यांच्यासोबत जा.
नाही, मी आहे मी आहे थांब.
नाही नाही.
जाऊ का?
हा जा जा त्यांच्यासोबत जा.
नको नको नको.
ईगल सर सोबत जा त्यांच्या.
तुला माहिती कोण?
पडल्या पडल्या पडल्या.
कुठे आहे, कुठे आहे,
Marked a location.
Mark Location.
Marked a location.
Location.
कुठे आहे मामाश्री?
जायचं मागे. अबे मीना इकडे तो player recall जायचं.
Marked a location. Location.
आलो आलो आलो.
अरे मीन्या चुके, तो प्लेअर रिकॉलर जायचं मागे यार. तू ते जर रिकॉल झाली तर सगळ्याला आणखी ना. खालचा प्लेअर सोड रे खाली.
अरे जाऊ दे रिकॉल.
कुठे आहे मार्क कर.
Marked a location.
अरे मी आहे ना Recall.
Location.
अजून एक प्लेअर आहे ना, कुठे आहे मार्क कर आता.
Marked a location. Marked a location.
त्याला दिली मी एकदा. होय, तेव्हा त्यांनी इमर्जन्सी.
हा ठीक आहे, ठीक आहे. मारा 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 मारा, चाल.
इमर्जन्सी पिकअप खोललं. कुठे?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
Awesome. Awesome.
पळू पळू मारला, पळू पळू मारला, पळू पळू मारले. नंबर याच्यात मामाच रे, पळू पळू मारला.
Awesome. Awesome.
सिक्स एक्स आहे याच्यात.
किती मजा आहे पाय बरं अशाच.
नाही तर मामा पण
काय खेळ लागलो आपण ते. ऐक ना
हम्म.
ऋषा, नेटनं लय भारी काम केलं आपल्या नेटनं.
हा, मी एक मारला, तुम्ही एक मारला.
बस रेकॉर्ड झालेलं आहे ते सगळं काही.
नाही, तू मारलं झाला.
हा का?
मग
चला, माझ्याकडे सत्याऐंशी सत्याऐंशी डॉलर. चला.
अरे माझ्याकडे एक नाही.
कुठून आले काय माहिती एवढे. इथं फोर एक्स आहे.
I got supplies. I got supplies.
लय प्रो खेळू आपण, माहिती आहे प्रो आज.
विषय काय नुसता धुरळा आहे.
Watch out. Watch out.
एकटे एकटे नका जाऊ. ए चला, ए चला रे.
काय घ्यायचं कोणाला?
मला एम टू फोर.
नाही, एवढे नाही बे.
इथं स्कोप आहे बरं का.
गोटी. हां, मला फर्स्ट एड भेटेल का तिथं? आत्ता कुठं लुटीत होता तू?
अरे मी नाही का पोरे पोरे कस काय घ्यायचं?
हा,
पोरे.
आवाज नाही देत तुझा.
दोन फोर एक्स होते खाली दोन.
मामाश्री आहे कॉईन? कॉईन आहे का?
काय ना बाबा, का नाही.
हम्म.
अरे कार नाईन्टी ना.
दे देऊ का घेऊ? का हो?
हम्म.
देऊ का घेऊ? काय मामाश्री काही सब बोला ना. द्या काहीतरी कॉईन द्या.
अरे ते कुठं गेलेलं, कुठे घेतलं मी?
काय हे खाली पडेल आहे तुमचं.
हे काय एक्स्ट्रा मॅग आहे का? हे काय? हा.
गाडी शोधा, गाडी शोधा.
आणखी काय पाहिजे सांग.
हम्म.
Awesome. Awesome.
काय देत आहे?
नाही नाही, तो काय पाहिजे?
मला एक तर स्नायपरचं सप.
नेट देऊ का?
हां, हॅलो हॅलो.
नेट. हां, काय पाहिजे? स्नायपर सप्रेसर का?
हम्म.
ठीक आहे. हां.
हो मामा, मला मला तीन कॉईन द्या.
कुठं आहे स्नायपर सप्रेसर?
हां,
नाही. हम्म, चला
टाकलं ना खाली.
मामा, मला तीन कॉईन
चला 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 चला
हा,
पाहिजे. मला तीन कॉईन पाहिजे.
ठीक आहे, आहे तर घे घे, हा, घे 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 ना, का देत?
चला
कुठे थांबा ना.
चला रे चला. फ्युएल फ्युएल नाही रिजन.
थांबा थांबा. स्मोक घेतले का सगळ्यांनी?
हां हां नाही, स्नो स्मोक एक पण नाही माझ्याकडं.
पाहून घ्या, थांब.
स्मोक नाही, नेड नाही यार. ए गोटी देतो कॉईन, स्मोक वगैरे घेतो मी.
काय काय
कॉईन नाही ना.
ठीक आहे. हा, तीन आहेत माझ्याकडे, घे.
द्या कॉईन. एकच नेड येईन त्याच्यामध्ये.
जेवते ना मग, एक ते एक.
बाबा बाबा, एक नाही येत, पाच लागत आहे मामाश्री त्याला. <laughs>
गाडीत बस बस.
नेट आहेत, नेट नाही. हे घे ना, स्मोक घे ना.
हो मामा, मिन्या मिन्या, अरे झोन लय छोटा आहे आता, चल यार तुम्ही असं करते मग.
चार्जिंग करतो मी गाडी. चाल ना यार. ए थांब थांब थांब, ए थांब ना बे.
घोटीला लय घाई होती बाबा.
ए मिनी चाल ना यार, येड्यावानी काय करता रे?
बसलो, चला.
अरे नाही, खरंच लय झोन लहान आहे, मरतो आपण रस्त्यात. बरं चार्जिंग भेटली आपल्याला, माहिती आहे का? ए
पळव रे, पळव ना.
बूट कर, चार्जिंग टाकली मी, बॅटरी लागली. अरे बाप,
माझं गाडी
काय करतोय
गाडी चालवायला
यार?
ए पुढची गाडी घे, ही गाडी घे पुढची.
Marked a location.
हे राहू दे रे, कशाला ही गाडी घेन ती गाडी घे, मरणाचं पेट्रोल टाकलंय मी त्यात.
प्लेअर पहा फक्त आता. इथं प्लेअर दिसू राहिलेत मला.
जाऊ दे ना मग. शाळेत घे, शाळेत
Watch out! Watch out!
बास बास, शाळा गेली आहे ना, मधून टाकून
शाळेवर घे, शाळेवर घे, अरे शाळेवर घे, अरे शाळेवर घे ना.
Watch out! Watch out!
शाळा ए ऋषा, शाळेवर घे ना.
शाळा वर घे, वर घे, वर.
अरे काय बाप्पा,
हा घे वर, चल घे वर, घे वर. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे अजून.
लय अवघड काम आहे पोरायचं.
बास. हा बास बास.
बस मित्र, इथून लय भारी व्ह्यू आहे. अबे हे काय करायलंय?
अरे पण करायचं काय इतक्या लांब येऊन ते?
अबे मायला रे, काय फालतूगिरी आहे.
काय चुत्या पण रेडी येताना मी नाही बस म्हणे बस.
नाही नाही, दिसताय दिसताय, इथनं प्लेअर दिसतायत. प्लेअर मारा, इथनं प्लेअर दिसतायत.
काय प्लेअर दिसतंय म्हणे. चला समोर.
या पुढे या, चला
त्या लांब गाडी वाचत असतात का?
या. बसा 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 बस रे. गाडी इथंच थांबवता. अरे गाडी पुढे चालली, मागं घे.
Marked a vehicle.
Marked a vehicle.
हा तिथंच प्लेअर आहेत.
तिथं प्लेअर नाही येत.
तिथं एक प्लेअर होता आत्ता.
स्कूलवर प्लेअर आहेत.
आत्ता प्लेअर होता तिथं.
होता का?
हम्म.
ऋषा काय कोणत्या गांजा प्यारा ऋषा हो?
काय माहिती
सगळं
Attack the mark.
Attack, attack the mark.
दिलं सोडून येते. कुठे आहे ऋषा?
काय दिसतंय का काय माहिती.
Attack the mark.
Attack the mark.
चला चला या तुम्ही पण या. हे सोबत सोबत रे ऋषा.
मामाच रेल्वे पुढं नका जाऊ.
कुठे एनिमी कुठे?
इकडेच सध्याला.
Marked a location.
Marked a location.
दिसत नाही, दिसत नाही ना, तेच तो इश्यू आहे ना.
नाही ना बाई.
गांजा फुकून हे काय यांनी गांड मस्ती केली. बस एका जागेवर थांबा आता सगळे, कुठंच जाऊ नका.
ते मिस फायर नका करू अजिबात.
या या दोन बिल्डिंगमध्ये प्लेअर आहेत. हा
Marked a location.
खाली आहे बंदा.
Location.
Eagle sir, ईगल शेट माझ जवळ आहे.
हो का?
इथे या, या दगडावर या इथं.
Marked a location.
Location.
या गोटीला सांभाळा फक्त भाऊ.
Marked an airdrop.
Marked an airdrop.
प्लेअर तिकडं नाही तर एक इकडं. नाही, मरू दे मरू दे, सगळे मरू दे. अरे आपण चौघ मायला, चला दोघं जण राहिले ते.
ते पण वेगवेगळ्या टीमचे आहेत.
अरे झोन मध्ये.
झोन पडू द्या मामाश्री, थांबा, रिलॅक्स करा थोडंसं.
Marked a location. Marked a location.
मामाश्री थांबा.
हो हो, मरत नाही, मिस फायर करत नाही, काय नाही.
जवळ जवळ या रे गोटी.
Attack the mark. Attack the mark. Marked a location. Marked a location.
Player आहे तिकडं एवढ्या लांब.
हो प्लेअर आहे वर आहे. अजिबात लोकेशन नाही का, वर प्लेअर आहे. अरे बाप, मारलं तो.
नॉक आहे, नॉक आहे.
कोणत्या बिल्डिंग मध्ये?
मेनवर आहे ना.
Marked a location. Marked a location.
मामाश्री
हो मामा, दुसरा पण आहे तिथंच. नेड कर. नंबर अजून एक आहे, अजून एक आहे, नेड कर. खाला. हो, एक जण बाकी आहे, वरतीच आहे.
मामाश्री नेड.
टाकू दे टाकू दे त्याला, नेट टाकू दे.
अहो नेड आपल्याकडे घ्या, नेड पाहिजे आपल्याला.
I got supplies. I got supplies.
वरती आहे का?
नेट नाहीत ना आपल्याजवळ भया. चल वर चल. बाप बाप, अरे जा ना पुढं म्हणे.
त्याच्याकडे त्याच्याकडे कडे कडे नको नको.
विषय का?
Awesome.
हा.
We are number one.
ठोका होता ना, त्याच्यामुळे मेलं मी. माझं माझं सगळं हे गेलं होतं राव.
We're the best.
काय गेलं होतं?
We are number we are
नेड कसे टाकले आपण?
विषय का? मामाश्री जमले, शिकले आता.
ए मी रेकॉर्ड रेकॉर्ड करेल गेम.
विषय का?
नंबर चिकन आहे म्हणून आपले.
हे थोडं लांब इकडं उभं राह गोटी थोडस.
Watch out.
हा, जवळ जवळ, थोडं जवळ जवळ या, थोडं जवळ या तिकडं. यावर हा या इलिगल. हा, लाईनीत लाईनीत उभं राहा, लाईनीत उभं राहा. एक नंबर. ये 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 ये. मामाश्री हजार डॅमेज, पाच किल, दोन असिस्ट.
हम्म.
गिफ्ट मामाला एक.
हम्म.
चला, मामाश्रीचे पाच किल. ओपन हॅमरचे चक्क एक किल एक असिस्ट. आणि इकडं बघा, राहुल सरांना बघा.
Eagle zero eagle zero.
Zero zero kill with Chicken dinner.
त्याला त्याला या मॅच मध्ये बोट बोट पण भेटला नाही त्याला यायला या मॅच मध्ये.
Record record break. चला, मस्त गेम झाला.
अरे बाप, खरंच झिरो किलो Chicken Dinner झाला ना त्याचा.
मग
<laughs>
भाई, ती उलटी रेकॉर्डिंग आली का काय काय माहिती बुवा आता.